आपल्या सर्वांना माहीत आहे की वनस्पतीच्या वाढ आणि विकासासाठी ऑक्सिजन, पाणी, सूर्यप्रकाश आणि हवा यांची गरज असते. परंतु आपल्याला माहीत आहे की या वाढीच्या प्रक्रियेच्या योग्य व्यवस्थापनासाठी वनस्पतींना काही रासायनिक पदार्थांची विशेष आवश्यकता असते, ज्याला वनस्पती वाढ वर्धक म्हणून ओळखले जाते आणि ते केवळ वनस्पतींद्वारे नैसर्गिकरित्या तयार केले जातात. त्यांचे वर्णन फायटो हार्मोन्स, वनस्पती वाढीचे घटक किंवा वनस्पती वाढीचे संप्रेरक म्हणून देखील केले जाते. रामसाइड क्रॉप सायन्सचे allwin टॉप प्लस हे असेच एक उत्पादन आहे, ज्याला विविध कृषी विद्यापीठांद्वारे त्याची चाचणी आणि प्रमाणित केल्यानंतर नाविन्यपूर्ण वनस्पती वाढ वर्धक म्हणून प्रमाणित केले आहे. allwin टॉप प्लस मुख्य वैशिष्ट्ये. allwin टॉप प्लस वनस्पतींमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया वाढवते आणि वनस्पतींच्या जोमदार वाढीस प्रोत्साहन देते. allwin टॉप प्लस पिकांच्या वाढीला चालना देते. allwin टॉप प्लस वनस्पतींच्या वाढीस उत्तेजन देते आणि मुळे मजबूत करते. allwin टॉप प्लस वनस्पतीला ऑक्सिन, जिबरलिन आणि सायटोकायनिन
सारख्या वाढीच्या एन्झाईम्सची निर्मिती करण्यास मदत करते.
allwin top plus
जमिनीतील उपयुक्त सूक्ष्मजीव वाढवते.
allwin top plus लाभ. दुष्काळ, अतिवृष्टी आणि पाणी साचणे यांसारख्या प्रतिकूल परिस्थितीला सहन करण्यासाठी वनस्पतींना शक्ती प्रदान करते. विविध रोगांविरुद्ध प्रतिकार शक्ती सुधारते. वनस्पती हिरवीगार आणि निरोगी बनवते. फळे आणि फुलांची संख्यात वाढ होते. अधिक फळांना प्रोत्साहन देते आणि फुलांची गळ रोखते. शिफारस: allwin टॉप प्लस पानावर फवारणी योग्य आहे. फवारणीचे द्रावण तयार करताना हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की allwin टॉप प्लस रात्रभर किंवा फवारणीपूर्व 2 तास भिजत ठेवावे. फवारणीची वेळ. allwin टॉप प्लसची पहिली फवारणी
पिकाच्या वाढीच्या कालावधीनुसार सुरुवातीच्या अवस्थेत पेरणीनंतर सुमारे 25 ते 30 दिवसांनी करावी. ह्यामुळे सुरुवातीच्या काळात जास्तीत जास्त फुटवे फुटतात.
allwin टॉप प्लसची दुसरी फवारणी फुल येण्याच्या वेळी करावी. वापराचे प्रमाण. allwin टॉप प्लस 1 ते 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात म्हणजे 100 ते 150 ग्रॅम प्रति एकर वापरा. पॅकेजिंग.
allwin टॉप प्लस 250 ग्रॅम, 500 ग्रॅम आणि 1 किलो पॅकेजिंग मध्ये उपलब्ध आहे.
शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही कशाची वाट पाहत आहात? तुमच्या शेतात allwin टॉप प्लसच्या जादुई शक्तीचा वापर करा आणि झाडे पूर्ण जगू द्या. रामसाइड्स क्रॉप सायन्सचे allwin टॉप प्लस, पीक वाढ आणि प्रजनन व्यवस्थापनाची गुरुकिल्ली.